नमस्कार, मी तन्वी सुनील. न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. पाहूयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. पुणे आंतरराष्ट्रीय विमानतळावरून मंगळवारपासून थेट अबुधाबी विमान सेवा सुरू करण्यात आली. आठवड्यातील प्रत्येक मंगळवार, गुरुवार आणि शनिवार तसेच 3 दिवस रात्री 9:10 विमानसेवा असेल. या नव्या आंतरराष्ट्रीय मार्गामुळे व्यावसायिक, उद्योजक आणि विद्यार्थ्यांना तसेच मध्य पूर्वेत असलेले हजारो कामगारांना मोठा दिलासा मिळणार आहे. कोरेगाव भीमा चौकशी आयोगाच्या सुनावणीस राज्याचे माजी मुख्यमंत्री शिवसेना ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे हे मंगळवारीही अनुपस्थित राहिले. त्यामुळे ठाकरे यांना वॉरंट बजावण्यात आले, असा अर्ज वंचित बहुजन आघाडीचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या वतीने त्यांच्या वकिलाने आयोगाला दिले आहे. या अर्जावर आज सुनावणी होणार आहे. राज्यातील पंचायत समिती, नगर परिषदांच्या निवडणुकीत झालेला गोंधळ पाहता निवडणूक आयोग सत्ताधाऱ्यांच्या हाताचा बाहुला झाला आहे. निवडणूक आयोग कठपुतली झाला असून मुख्यमंत्र्यांच्या इशाऱ्यावर काम करत असल्याचा आरोप काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केली. आम्ही काहीही करू शकतो हे दाखवण्यासाठी हा सर्व गोंधळ सुरू असून राज्यातील सत्ताधाऱ्यांना रावणापेक्षाही जास्त अहंकार असल्याची टीका सपकाळ यांनी केली आहे. पुणे महापालिकेच्या निवडणुकीसाठी तयार करण्यात आलेल्या प्रारूप मतदार यादीवर हरकत घेण्यासाठी आज शेवटचा दिवस आहे. आजपर्यंत 12,738 हरकती नोंदवल्या गेल्या आहेत. महापालिकेच्या निवडणुकीसाठी प्रभागनिहाय प्रारूप मतदार यादी जाहीर झाली आहे. शहरात एकूण 35,51,469 मतदार आहेत. त्यामध्ये 3,00,446 नावे दुबार असल्याचे समोर आले आहे. इच्छुक उमेदवारांनी प्रारूप मतदार द्यावा तपासणीसाठी घेतल्यानंतर त्यात प्रचंड त्रुटी असल्याचे समोर आले आहे. पिंपरी चिंचवडमध्ये वयोवृद्ध आईवडिलांना उदरनिर्वाहासाठी दर महिन्याला 5,000 रुपये देण्याबाबत न्यायालयाने आदेश देऊनही मुलाने ते दिले नाही. उलट वडिलांच्या इलेक्ट्रिक दुकानातील 25 लाखांचा माल स्वतःच्या ताब्यात ठेवल्याप्रकरणी मुलावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा प्रकार जून 2020 ते 1 डिसेंबर 2025 पर्यंत जुने काठेवस्ती येथे घडला. या प्रकरणी 82 वर्षीय वडिलांनी दिघी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार मुलाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पीएमपी बसची वाट पाहत थांबलेल्या शाळकरी मुलावर किरकोळ वादातून शस्त्राने वार करण्यात आल्याची घटना महर्षीनगर भागात घडली. मुलाच्या हातातून दुखापत झाली असून पसार झालेल्या आरोपीचा शोध घेण्यात येत आहे. या घटनेत 14 वर्षीय मुलगा किरकोळ जखमी झाला आहे. त्याने दिलेल्या फिर्यादीनुसार स्वारगेट पोलीस ठाण्यात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुण्यात शिक्षणासाठी गेलेल्या बीटेक विद्यार्थ्याने तेथील जगमाटी आयुष्याच्या प्रेमात पडून स्वतःच्याच घरातून 8 ते 9 तोळे सोन्याचे दागिने चोरीचा बनाव करून साथीदारांच्या मदतीने लंपास केले असून त्यातील काही दागिने शेतात पुरून ठेवले तर काही सराफकडे विकल्याच्या तपासात समोर आले आहे.
वाघोली परिसरातील एका महिलेने समाज माध्यमांवर केलेल्या बदनामीकारक चित्रफिती प्रकरणी भाजपाच्या आमदार चित्रा वाघ यांनी पोलिसांकडे कारवाईची मागणी केली. त्यांनी पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांची भेट घेऊन घटनेविषयी सविस्तर चर्चा केली. त्यानंतर आमदार वाघ यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. त्या म्हणाल्या, नगर रस्त्यावरील वाघोलीतील एका महिलेने माझ्याविरुद्ध चुकीचे आणि निराधार आरोप करत व्हिडिओ तयार केले आहेत. पेन्शन सर्टिफिकेट देण्याचे आमिष दाखवून सायबर चोरट्यांनी मॉडर्न कॉलनीतील 70 वर्षीय ज्येष्ठ नागरिकाची 16 लाख रुपयांची फसवणूक केली असून या प्रकरणी चतुर्शृंगी पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. विशेष म्हणजे याआधीही कोंढवा परिसरातील एका ज्येष्ठ महिलेची अशाच पद्धतीने फसवणूक झाली होती. तक्रारदार ज्येष्ठ नागरिकांचे खाते एका राष्ट्रीयकृत बँकेत असून ते जैन बोर्डिंगजवळील सोसायटीत राहतात. या बातमीसह वेळ झाली पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबण्याची. पाहत रहा News Uncut.